नागपूरच्या गणेशपेठ परिसरात तक्रारकर्ता चहा विक्रेता आपल्या सायकलीसह कप घेऊन जात असताना मोक्षधाम परिसरात अचानक सायकलची चेन तुटली. सायकल दुरुस्त करत असताना आरोपी अमन आणि सोहेल दांडेकर चाकू दाखवून त्यांच्याकडनं बाराशे रुपये लुटून घेऊन पळून गेलेत. घटना घडल्याच्या फक्त तीन तासातच गणेशपेठ पोलिसांनी तत्परतेने कारवाई करून दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी अधिक तपास सुरू केला असून या लुटारू कारवाईत सहभागी तिसरा आरोपी फरार आहे, ज्याची शोध मोहीम सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या जलद कारवाईचे कौतुक केले असून अशी तत्परता नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक असल्याचे त्यांनी म्हटले. पोलीस ही घटना गंभीरतेने घेत असून शहरात कोणत्याही प्रकारच्या असुरक्षिततेला जागा देऊ नये असा इशारा दिला आहे.
यातील फिर्यादी जे आहेत कमलेश अनिल दुबे, वय बत्तीस वर्षे, व्यवसाय चहा विक्री, ते जिल्हा न्यायालयाजवळ चहा विक्रीचं काम करत असतात आणि काल रात्री त्यांचं काम संपल्यानंतर ते कॉटन मार्केट चौकामध्ये चहाची कप घ्यायला आले होते. ती खरेदी झाल्यानंतर ते आपल्या घरी जात असताना ते रामेश्वरी साकेतनगर जगदीश कांबळे यांच्या घरी किरायाने राहतात, पोलीस स्टेशन अजनी येथे. घरी जात असताना मोक्षधाम चौकाजवळ त्यांच्या सायकलची चैन तुटली. तर सायकलची चैन तोडण्याचा प्रयत्न करत असताना अचानक तीन तरुण ज्यांच्याजवळ एक दुचाकी वाहन होतं, एम एच गाडी M H forty nine A W eight six two nine या गाडीवर ट्रिपल सीट तीन तरुण आलेत आणि त्यापैकी एकाने त्या सदर फिर्यादीला पोटाला चाकू लावला आणि तुझ्याकडे काय मुद्देमाल असेल तो काढून दे, पैसे वगैरे असं करून त्याला धमकावू लागले आणि त्याच्याकडून बाराशे रुपये हिसकून पळून गेले. फिर्यादी हा पोलीस स्टेशनला येऊन तक्रार रात्री सहा बारा साडेबाराच्या दरम्यान त्यांनी तक्रार दिली. आम्ही सदरचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर तपास पथकाला त्याबाबत सूचना दिल्या. तपास करण्या पथकाने शोध घेत असताना आगरमदेवी चौक ते जाधव चौकच्या दरम्यान वरील वर्णनाची जी वाहन आहे त्या गाडीवर दोन इसम जाताना दिसून आले. तात्काळ तपास पथकाने त्यांना ताब्यात घेतले. जवळपास सहा साडेसहाच्या दरम्यान ती तीन वाजता गुन्हा दाखल झाला आणि तीन तासातच ते आरोपी आमच्या ताब्यात मिळाले. त्यापैकी एक आहे अमन संतोष कालीमाती, वय चोवीस वर्षे, राहणार T B ward, Jat Tarodi, police station Imambara आणि सोहिल जयस्वाल तांडेकर, वय बावीस वर्षे, राहणार इंदिरानगर, जाट तरोडी, पोलीस स्टेशन इमामबाडा असे हे दोन आरोपी आम्हाला मिळून आले. तिसरा आरोपी अजून फरार आहे, त्याबाबत अधिक तपास करीत आहोत. या आरोपीचं रेकॉर्ड चेक केलं असता या आरोपीवर यापूर्वीसुद्धा चोरी, जबरी चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. आज रोजी आरोपीला अटक करून माननीय न्यायालयात हजर करीत आहोत.